नमस्कार मित्र हो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा हा आपला लाईफस्टाईल व्हिडिओ आहे आणि आत्ता मी आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये कुठे तर आत्ता आहे कुर्ल्यात, पण चाललोय जुहूला. जुहूला आहे एक कार्यक्रम, तो आहे मटा सन्मान सोहळा. आता महाराष्ट्र टाइम्सने आपली स्टोरी खूप वेळा कव्हर केलेली आहे, तर त्यांनी यावेळी मला इन्व्हाइट केलं त्यांच्या या कार्यक्रमासाठी, या तुम्ही गेस्ट म्हणून. खरं तर कार्यक्रम जो आहे तो आहे फिल्म्स आणि वेब सिरीजचा अवॉर्ड शो आहे. राव, हे मुंबईतलं ट्रॅफिक कधी कमी होणार? अरे कोणी जागा देतं का रे? या ट्रॅफिक मध्ये अडकलेल्या एका ब्लॉगरला कोणी जागा देतं का? आणि अशा प्रकारे आपला हा कार्यक्रम झालेला आहे. आणि जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं ट्रॅफिकमध्ये की माझ्यासाठी हा कार्यक्रम थांबला होता. <laughs> नाही, केवढा मोठा कार्यक्रम होता, मला वाटलं नव्हतं C M D C M वगैरे एवढी मोठी पदावरची लोक पण येत असतील त्या कार्यक्रमाला. खूप मोठा कार्यक्रम होता, सगळेच कलाकार म्हणजे खूप मोठे मोठे आर्टिस्ट लोक या इकडे आले होते. तो याच्यावरून समजते की या अवॉर्ड शोची किती मोठी व्हॅल्यू आहे. ज्यांना ज्यांना अवॉर्ड मिळालेला आहे त्या लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि स्पेशली माझ्या गावाकडच्या गोष्टीवाले सगळी पूर्ण टीम, नितीन पवार भावा गाजवलंस, पुन्हा एकदा गाजवलंस. सातारकर म्हणून खूप अभिमान आहे मला तुझा मित्रा. चला निघत आपण आता, आपली कार पण आली असणार. सो कालच्या त्या मटा सन्मान सोहळ्यावरून मला घरी यायला तब्बल रात्रीचे दोन वाजले. एवढा वेळ झाला होता मला, कारण की खूपच लांब मी जुहूवरून पनवेलला पोहोचलोय. स्वतः आज मी चाललेलो आहे ठाण्याला. ठाण्याला का तर ठाण्याला आजपर्यंत मी कॅमेरा रिपेअर करायला जायचो, माझ्या मित्रांना भेटायला जायचो किंवा शॉपिंग करायला जायचो. पण आज मी चाललेलो आहे आपल्या या गाडीला घेऊन, नेक्सॉनला घेऊन. का तर नेक्सॉनला सुद्धा पॅम्परिंगची गरज असते, तिला सुद्धा जरा चकाकी द्यायची गरज असते. त्यासाठी आपण चाललो आहोत एका शॉपमध्ये.
डेंटिंग पेंटिंगचं एक शॉप आहे आणि तिथेच आपण काही ॲक्सेसरीज सुद्धा बसवणार आहोत गाडीमध्ये. सो ह्या कामासाठी ते जरा मला चांगलं वाटलं, कारण की त्यांचे रिव्ह्यूज खूप चांगले आहेत. एवढ्या लांब का जातोय म्हणजे पनवेलच्या अराउंड सुद्धा या इकडे सुद्धा खूप शॉप्स असतात, पण तिकडे का जातोय तर एक नोन पण आहे आणि चांगलं काम करतात असं ऐकलंय मार्केटमध्ये. So let's see. राव आज काय नशीब काढलंय मी, म्हणजे जे मेन जंक्शन आहे की नाही जंक्शन, तिथे काहीच ट्रॅफिक नाही मिळालं मला आज. गाडी फक्त काय तीस सेकंद गाडी थांबवली असेल आणि डायरेक्ट पुढे आलोय. आणि याचंच टेन्शन होतं मला. म्हणजे I think आपण पीक आवर्स चालू व्हायच्या आधी ठाणे क्रॉस केलं नाही पाहिजे. ठाण्याचं हे जंक्शन. स्वतः आपल्याला काय टेन्शन नाही, आपण थेट आता जाऊयात त्या शॉपवरती. शॉप कुठे माहिती का, ते टिकोजिनी वाडी जी आहे ना तिथे आहे. सो जवळ आलो आपण. सो ठाण्याला आपण ज्या कारणासाठी आलो होतो ते कारण हेच, या शॉपमध्ये आपण आलो. हे शॉप कुणाचं आहे ते मला सांगतो. हा आहे Yogesh, detailing Yogi, right?
नमस्कार. Yes, detailing.
Detailing Yogi असं ह्याच्या शॉपचं नाव आहे. आणि अजून अभिषेक सुद्धा आहे, by the way wonder Sen ह्याचा युट्यूब चॅनल आहे, हिंदी क्रिएटर आहे.
खूप बरं वाटलं भेटून. Thank you, thank you so much.
so ओळखतो ह्याला मी आधी, नाव माहिती होतं, आज भेट झालेली आहे. सो काय करणार आहोत आपण?
बरं, आपली जी गाडी आहे साधारण गाडीला दोन वर्ष झालेली आहे आणि दोन वर्षामध्ये जे वेअर अँड टेअर गाडीचा झालेला आहे, तर म्हणजे गा- थोडक्यात म्हणायचं झालं तर गाडी आता जुनी दिसते आहे थोडीशी, तर आपण त्याला ब्रँड न्यू बनवणार आहोत.
हा, क्या बात.
गाडीला पूर्ण जशी गाडी शोरूममधून आपले जशी गाडी आपण शोरूममधून डिलिव्हरी घेतो तशा पद्धतीत आपण गाडी आता पुन्हा एकदा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला करणार त्यासाठी आपण करणार आहोत गाडीची पूर्ण डिटेलिंग. डिटेलिंगचा अर्थ आहे की गाडी प्रत्येक गाडीचा प्रत्येक पार्ट व्यवस्थित क्लीन करणं, त्यानंतर पॉलिश करणं, त्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. सोबतच काही पॅनलला पेंटिंगची गरज आहे तर आपण काही पॅनल काही पार्शियल पेंट जॉब करणार आहोत. आणि सोबतच गाडीचे फॉगलॅम्प्स टाकायचे आहेत. त्यानंतर हीट कंट्रोल फिल्म, आता जर गरमी वाढते आहे तर हीट कंट्रोल फिल्मची गरज आहे गाडीमध्ये, जेणेकरून हीट कमी लागावी, तर हीट कंट्रोल फिल्म आपण टाकणार आहोत. सोबतच अजून छोटी मोठी बरीचशी कामं गाडीमध्ये आहेत, ती सगळीच कामं करणार आहोत. आणि ही कामं करताना मी काही व्हिडिओज काढेन, ते नक्कीच दादाला देईन, आपण नक्कीच आपण त्यामध्ये आपण सगळं टाकू.
Yes yes नक्कीच. Yes, thank you very much. So in short पुन्हा एकदा गाडीची आपण डिलिव्हरी घेणार आहोत असं म्हणू शकतो.
<laughs> येस,
बाय तो गाडीच्या डिलिव्हरीचा ब्लॉग बघितला होता, म्हणजे ज्यावेळी गाडी घेतली होती मी, तो नवीन गाडी घेतली होती बा, म्हणजे
नवीन गाडी, हा तसंच आपण ब्लॉग पुन्हा
तसंच करू ना, इकडे कर्टन ठेवू बॅटरीवरती
कर्टन वगैरे टाकू, हा सगळं असं.
आपण तसं आपण आहे की नाही रील बनवूया
हा
रील बनवू.
फुल ऑन. सो आपण आता इथे गाडी आपली सोडून जातो आहोत. टेन्शन नाहीये, कारण की आपला माणूस हे आपल्या गाडीला चांगलं जपणार आहे आणि चांगलं करणार आहे, बनवणार आहे, नवी बनवणार आहे गाडी इन शॉर्ट. त्यामुळे
जीवनदादाची गाडी म्हटलं तर स्वतःच्या गाडीपेक्षा पण जास्त जपेल.
हा <laughs> चला तर मित्र, आता वेळ झालेली आहे आपली नेक्सॉन गाडी आणण्याची, जी दिली होती आपण ठाण्याला डिटेलिंग योगीकडे. स्वतः त्यांनी सांगितले गाडी एकदम रेडी झालेली आहे आणि मी पण एक्सायटेड आहे, कारण की आता माझी गाडी पुन्हा एकदा नवी दिसणार आहे. सो बरेचसे चेंजेस आपण केलेले आहेत, ते मी बघेन आणि आपण रिव्ह्यू पण देऊयात ऑफकोर्स. आता तो जो आहे डिटेलिंग योगी योगेश, तो आपला जे के व्हीचा सबस्क्रायबर आहे खूप जुना, त्याच्यामुळे त्याच्यावरती शंभर टक्के माझा विश्वास आहे गाडीचं काम चांगलंच केलं असणार आहे. बाय the way, तुमची वहिनी बघ किती बिझी आहे आणि खूप दिवस झाले तुम्हाला दिसली पण नसेल व्हिडिओमध्ये, हे की नाही? आपण नुसते ट्रॅव्हल ट्रॅव्हल व्हिडिओज बनवतोय, लाईफस्टाईल व्हिडिओजमध्ये. ओ काय झालं तनिषराव,
तन्वीश एक्साइटेड.
कशासाठी आहे?
मी बरा झालो.
हा, औषधं प्यावी लागतात म्हणून. <laughs>
बरं झालं म्हणून सांगतोय, हुशार.
नाही पण त्याचं पोट दुखतंय ना अजून,
हा हा हा.
है ना? पोट बिघडलंय साहेबांचं. छातीत दुखायचं राहील का?
नाही अजून.
नाही ना? पण आहे का त्याच्याकडे बघून वाटतंय का? ओय ओय होय पडशील, सुपरमॅन नको अजून लागलं की नाही बघ.
नाही लागलं.
हा, चल जाऊ का मी आपली गाडी घेऊन यायची तन्वीश?
नाही नाही नाही
अरे हे बरं झालं, झाली ओव्हर ऍक्टिंग सुरू. <laughs> चल जातो जातो मी तनिष, चल बाय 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 बाय.
नाही
अरे येणार आहे संध्याकाळी, येणार आहे का रे?
नाही,
नाही
मला नाही आवडत गेलं.
होय?
मी आहे ना.
एकदम
ओ काय झटकते गाडी, जबरदस्त मस्त.
गाडी पुन्हा आपण रिज्युनेट केलेली, नवीन केलेली आहे. गाडीवरती बऱ्याच प्रमाणात स्क्रॅचेस, डेंट्स होते, ते रिमूव्ह केलेले आहे. गाडीचं पार्शल रिपेंट केलेली आहे.
बाय the way, scratches हे कशामुळे आले होते तर सह्याद्रीमध्ये मी कुठेही गाडी घेऊन जात होतो आणि ह्याने त्यातलाच एक व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यावरूनच ह्याने मला मेसेज केला होता की दादा तू इकडे गेला होतास, तिकडे मला दिसतंय गाडीवरती स्क्रॅचेस भरपूर आलेत, तर ते मी फिक्स करू शकतो.
हा
<laughs>
बरोबर, आपला लास्ट व्हिडिओ होता तो, त्यावर मी मेसेज केलेला.
माणिक गडावरती गेलो ना त्यावेळी असं झालं होतं, त्याच्यामुळे मला तेही करायचं होतं आणि नेमकं त्या टाइममध्ये याने मेसेज केला. तो म्हटलं की चला आपण पटकन गाडीचं कामच करून टाकू. तो ह्याने काय काय कामं केलं ते सांगतो.
आपण गाडीवरती ना पार्शल डेंटिंग पेंटिंग केलेलं आहे. दोन तीन पॅनलला पेंटिंगची गरज होती, ते पेंट केलेलं आहे. सोबतच गाडीवरती पूर्ण सिरामिक कोटिंग केलेलं आहे. त्यानंतर गाडीवरती फॉगलॅम्प टाकले. त्यानंतर हा जो बल्ब आहे तो फार याच्यामध्ये त्याची लाईट जास्त येत नव्हती, तो पण बल्ब चेंज केलेला आहे. तर एलईडी आपण टाकलेला आहे. तो जवळपास चौदाशे लुमेन्सचा आहे, म्हणजे रात्रीचा प्रॉब्लेमच नाही येणार गाडी चालवताना. पण इव्हन हा पण जो प्रॉब्लेम टाकलेला तो पण
मला मला तर कुठं कुठं फिरावं लागतं, त्यामुळे मला लाईट तर पाहिजे.
एक्झॅक्टली.
आणि कनेक्टिव्हिटीसाठी आपण आतमध्ये ॲपल कारप्लेवाली सिस्टम टाकलेली आहे.
चला आपण आता गाडी आतून बघूयात कशी झालेली आहे. ओ हो हो, बघताय का स्क्रीन? फायनली मी गाडी घेतली होती त्यावेळी स्क्रीन नव्हती. आर्म रेस्टर वगैरे आहे. गाडी एकदम आतून क्लीन केलेली आहे मस्त. आता इथे आपल्याला फक्त महाराज प्लेस करायचेत आणि बाकी आतले हे जे काही हा जो मिरर आहे तो खराब झाला तर तो टाकलेला आहे. अं, बऱ्याचशा गोष्टी आपण अपग्रेड केलेल्या आहेत. बाहेरून तर खूप अगदी गाडी नव्यासारखीच झालेली आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय मला. हे सगळेजण आहेत ना ते खूप जुने फॉलोअर्स आहेत. म्हणजे मी जरी इथे नवीन आलो असलो तरी ह्यांच्यासाठी मी नवीन नाहीये, ह्यांनी माझा चॅनल खूप आधी पाहिलेला आहे. तर मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्हाला काय बघायचं आहे? येस,
सध्या ते चाललेलं आहे ना, ते फार चांगलं चाललेलं आहे. पण जो जुना जे जुना जीवन कदम होता त्याला आम्ही खूप जास्त एन्जॉय करायचो. पण ते हंड्रेड पर्सेंट शक्य नाही आता मला माहिती आहे, कारण प्रत्येक जण माणूस ग्रोथ प्रत्येकाची होत राहते, प्रत्येकाचं जे लाईफस्टाईल आहे ते चेंज होत राहतं. सो आम्हाला माहिती आहे शंभर टक्के होणार नाही आहे, पण समजा जर असं जर काही करा करता आलं आपल्याला की आधीसारखा जीवन कदम तसा आम्हाला बघायला मिळाला तर आम्हाला आवडेल. एका एखाद्या सिरीजबद्दल, एखाद्या सिरीज मध्ये जर असं काही पूर्वीचं, हा, तर आम्हाला नॉस्टॅल्जिक असं फील होईल आणि मजा येईल.
ओके, ॲड हा, ओके. सो I think येणाऱ्या कुठल्या सिरीजमध्ये मी तो लुक, ॲक्च्युली लुक पण मी नाही होऊ शकत त्याला, कारण की तो वेगळंच. आधी क्लीन शेव JKV होता, मग तो व्हावं लागेल.
हा
आता जरा लॉकडाऊनमध्ये जेकेवीची थोडीशी तब्येत वाढलेली आहे, आधी JKV असा होता.
हा होता, बरोबर.
सो ठीक आहे, आपण नक्की ट्राय करू. आणि अं, अजून तुला काय ॲड पॉईंट करायचं आहे?
अं, मला काहीच नाही दादा, तुझं अं, जो रॉनेस आहे ना त्याच्यावरच सगळ्या गोष्टी आहेत. आणि अं, आत्ता भले किती ट्रेंड कसाही जाऊ दे, कसाही फ्लो होऊ दे, सगळ्या काळानुसार बदलत आहे नक्की, पण अं, तुझा रॉनेसमध्ये तुझ्या त्या पॉवर आहे आणि खरंच आम्हाला आवडेल की एक असा पहिल्यासारखा एक व्हिडिओ बनव ज्याच्याने आम्ही खरंच नॉस्टॅल्जिक होऊ.
ओके ओके याच्यामध्ये एक करेक्शन फक्त की रॉ म्हणजे काय, की आधी ते वेगवेगळे जे छोटे कॅमेरे होते ते यूज करून करू की आत्ताचा कॅमेरा?
एवढंच नाही नाही नाही, तुझा रॉनेस, तुझ्या गोष्टी सांगण्याचा रॉनेस.
ओके, माझा रॉ.
ऍक्च्युली माझा मगाशी ना तोच पॉईंट होता सांगायचा, मी तुला तेच होतं की ॲज it is तू जसं जसं सांगतोय ना, आता काय झालं माहिती का, काही गोष्टी मॉडिफिकेशन करून सांगितल्या जातात.
हा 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 हा
म्हणजे मी चालत येतोय ना तर शाहरुख खानचं बॅकग्राऊंड दिलं जातं तेव्हा तो व्हिडिओ पोचला जातो, पण तुझ्या ओरिजिनल चालण्यातच ती गंमत आहे. जर एक्झाम्पल सांगायचं झालं तर कळलं तुला, तो ते तुझं क्रेडिट आहे आणि म्हणून तुझे फॉलोअर्स आहेत ना गुलाबी लालीपेक्षा वेगळे आहेत, असं माझं ते सांगण्याचं मगाशी होतं.
बर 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 हा हा <laughs> क्या बात, क्या बात, क्या बात.
थोडंसं मे बी जड बोललो असेल, पण माझ्या सांगण्याचा उद्देश हा होता.
समजलं समजलं. सो एकंदरीत अ, भावना पोचलेली आहे आणि मला खूप भारी वाटतं की मला जो मी होतो आधीपासून तसं लोकांनी जे ॲक्सेप्ट केलेलं आहे काळानुसार गोष्टी बदलत जातात.
येस, हा.
माझ्याकडे काही जबाबदारी आल्या, काही माझे त्यातल्या सगळ्या गोष्टी मी कॅमेऱ्यावरती नाही सांगत बसत, मला त्या गोष्टी त्याचं रडगाणं पण नाही करायचंय, पण आहे त्या गोष्टी ऍक्सेप्ट करून मी करतो.
हा,
सध्या उशीर होतो व्हिडिओजना, पण आता इथून पुढे मी ट्राय करेन की व्हिडिओ जरा पटपट पटपट तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. आणि हे जे व्हिडिओज आहेत ह्याला पण रॉनेसच म्हणतो ना आपण, म्हणजे असे जे लाईफस्टाईल व्हिडिओज आहेत ह्यांना पण आपण रॉ व्हिडिओज म्हटलं पाहिजे, कारण की ह्याच्यातून आपण जे आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये वाढीव असं काही नाही.
शंभर टक्के. येस, बरं,
<laughs> ठीक आहे, चालेल.
परफेक्ट.
Thank you very much.
Yes, नक्की नक्की दादा.
भेटूयात लवकरच. नक्की. ठीक आहे, येस, चलो दे.
Bye bye.
मित्रो, मी आत्ता आहे पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये मी ज्या ज्यावेळी येतो त्या त्यावेळी ऑफकोर्स आपल्या सूरज साहेबांना भेटायला तर येतच असतो. मी आजपर्यंत आलेलो आहे, बऱ्याचदा पुणे त्याच्यासोबत मी फिरलेलो आहे, ते तुम्हाला दाखवलंय. पण आज मित्राचं आहे लग्न, म्हणजे लग्न झालेलं आहे, आज आहे रिसेप्शन आणि त्या रिसेप्शनला मी आलेलो आहे पुण्यामध्ये. सो जस्ट आता मी तयार झालेलो आहे, म्हणजे अजून थोडंसं व्हायचंय, पण माझ्यासोबत आहे अनिकेतचा भाऊ, बरोबर ना? अनिकेतचा भाऊ तेजस, तेजस रासम, राईट? छान वाटलं भेटून बऱ्याच दिवसांनी तुला सुद्धा.
बऱ्याच दिवसांनी. हो, त्याच्या लग्नाला भेटलेलो, तुला आठवतं ना?
हा, अनिकेतच्याच लग्नाला भेटलो होतो आपण, म्हणजे लग्न टू लग्न.
अनिकेतच्या लग्नाला आम्ही भेटलेलो आणि थेट आता सूरजच्या लग्नाला भेटतोय. लग्नाला.
<laughs> So nice.
Yes yes yes
आता जाऊयात आपण आतमध्ये, बघूयात कोण कोण भेटतंय. खरं तर खूप उशीर झालाय, सात वाजता जायचं होतं, आठ वाजले आणि आपलं गिफ्ट पण रेडी आहे.
आठ वाजले, रेडी आहे.
अरे भाई, कसा आहेस
हो भाई, एक नंबर भाई. किती वर्षांनी येतो रे जीवन पुण्याला? पुणे बिण्या आठवत नाही.
तू? काय अनाउन्समेंट करतोय आता?
अरे कसं आहे माहिती, हे बघ, अँकरिंगचा किडा गेलाच नाही रे अजून.
बघ ना, म्हणजे अजूनही अँकरिंगची खास गेलेली नाहीये.
चल चल, मिळवतो तुला.
चल बघूयात.
साक्षीने मला खूप महत्वाचं काम सांगितलं. मित्रांनो, लव you. मला असं दिसलं तरी भारी वाटतंय. तर खूप माझीच लोक आहेत इकडे, त्यामुळे खूप भारी वाटतंय.
आता आम्ही निघालेलो आहोत शॉपिंग करायला. आता शॉपिंग कोणाची, तर अर्थातच माझी.
माझी नाही बरं का.
नाही, नॉर्मली बायकांची शॉपिंग जास्त वेळ येते, पण ह्यावेळी आता म्हणजे माझी जेव्हा जेव्हा एखादी टूर असते तेव्हा तेव्हा शॉपिंग जास्त वेळ घेते आणि तन्वीश रावांची मजा होते. तो मित्र, आपण चाललेलो आहोत सीवूडच्या मॉलला. तन्वीशचा फेवरेट मॉल येतो, हो ना?
हा.
हा.
बाय the way जीवन, तू कुठे चाललाय ट्रिपला सांगितलं नाही.
हम्म अगं मग आजच ठरलं नाही, तुम्हाला काय सांगू.
तुला यावेळी ठरवावं लागेल.
हा म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरची भटकंती म्हटल्यानंतर आपल्याला ट्रेनचं तिकीट आलं, फ्लाईटचं तिकीट आलं, हे आपल्याला बुक करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे ग्रुप भटकंती तर काय होऊ शकणार नाहीये. सो मी ट्राय करतोय सोलो बॅकपॅकिंग. जसं आपण पाठीमागे उत्तराखंडची सिरीज केली होती तशीच सिरीज मी करायला जाणार आहे नॉर्थ ईस्टला. आता नॉर्थ ईस्टला आता सीझन म्हणजे तेवढा पण नाहीये. बेस्ट सीझन जो असतो तो सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर वगैरे असा असतो. बट आता आपल्याकडे इकडे खूपच उन्हाळा पडला, त्याच्यामुळे नॉर्थला जाण्याशिवाय पर्याय सुद्धा नाहीये. आणि कदाचित तिकडे जास्तच पावसामुळे आपल्याला शूट पण करता आलं नसतं, म्हणून आत्ताच मी हा प्लॅन करतोय. नॉर्थ ईस्ट म्हटल्यानंतर ना सेव्हन सिस्टर्स असं म्हणतात त्यांना, म्हणजे एक सेव्हन स्टेट्स आहेत तिकडे. तर ते सगळे कव्हर करता येतील की नाही मला माहित नाही, बट पंधरा ते वीस दिवसांचा हा माझा प्लॅन करायचा विचार आहे. आता निघायला तर लवकरच पाहिजे, पण प्रॉब्लेम असा आहे की आता तिकडे ज्या ट्रेन्स आहेत त्या मुंबईवरून खूपच लिमिटेड आहेत आणि फ्लाईट खूप महाग आहेत. सो अचानक जर जायचं म्हटलं, इव्हन आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये जरी जायचं म्हटलं ना तरी सगळं महागच पडणार आहे आणि ट्रेन तिकीट्स खूप लवकर आपल्याला बुक करावं लागतील. पण जर नाही केल्या, तात्काळमध्ये सुद्धा जर बुक करायचं असेल ना तरी खूपच कमी वेळ मिळणार आहे आणि एजंट थ्रू तर आपल्याला करावंच लागेल असं वाटतंय. स्वतः हे त्याच्यावरती अवलंबून आहे. उद्या मी ट्राय करणार आहे, जर ट्रेनचं तिकीट मिळालंच आपल्याला तर परवापासून आपली भटकंती सुरू होईल आणि ती एकदम अशी रॉ असणार आहे. आणि मी ट्राय करणार आहे की कंटिन्युअस व्हिडिओज जे आपले आधी त्यावेळी मी टाकायचो की नाही तसे कंटिन्यू व्हिडिओज टाकायचा प्रयत्न करणार आहे. जिथे जिथे मला रेंज मिळेल तिथे ते व्हिडिओ अपलोड होत राहणार आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी जर आपल्याला रेंज नाही मिळेल तर कंटिन्युटी तुटू शकते, बट ती गोष्ट तुम्ही समजून घ्या. तन्वीश काय प्रतिमाला ऐकत नाही, सारखा त्या खेळण्यांच्या दुकानामध्ये जातोय, नाहीतर इकडे बेकरीमध्ये जातोय ते वेळेला <laughs> म्हणून त्याला आम्ही इकडे मॉलला घेऊन येत नाही. तो बघा हे का खेळणी दिसली की पळतच सुटला. अरे चल ना, अरे मेन काम राहिलं आपलं शॉपिंगचं. या इथं रॉयल एनफिल्डच्या सगळ्या गाड्या ठेवलेल्या आहेत, पण मला जी गाडी बघायची तीच नाही आहेत. आपली हिमालयन फोर फिफ्टी. ए बसू नको, घेतली नाही आपण अजून, <laughs> घ्यायला पाहिजे लवकरच आपल्याला. क्या बात आहे, स्नीकर फिस्ट लागलेलं आहे इथे, सगळ्याच कंपनीचे स्नीकर्स आहेत. आणि आपली फेवरेट नायकी इकडे. नायकीचे मला ते जॉर्डनवाले सापडत नाही जे मला पाहिजेत ते. ऑनलाईन मी चेक करतोय, बघूया इकडे आपल्याला मिळाले तर. थोडंसं मला पोट कमी करावंच लागणार आहे, कारण की आता व्हिडिओमध्ये दिसायला लागलेलं आहे, त्यामुळे सिरियसली घेतलं पाहिजे. सो I hope ह्या ट्रिप नंतर बऱ्यापैकी कमी होईल, कारण की आता ट्रिपवरती असल्यानंतर बराच कंट्रोल असतो मला.
आवडतंय की नाही तुला आज काय?
एकच आवडलं आतापर्यंत, बाकीचं आवडते पण ते माझ्या साईजमध्ये सापडत नाही.
तो बघ, तो बघ, तो बघ, खाली गेला, खाली गेला.
तन्वीश कुठे चाललाय? विचारायचं ना बाळा.
तो कधी विचारतो का?
हा, जास्तच हुशार झाला.
कोणाचा मुलगा आहे तो?
चला, कंटाळा आला आता.
सो काल मॉलवरून यायला आपल्या बराच उशीर झाला होता आणि मॉलला आपण ज्यासाठी गेलो होतो ते म्हणजे शॉपिंग. आणि शॉपिंगमध्ये फक्त हा टी शर्ट घेतलेला आहे, बाकी टेक्निकल साहित्य आपण घेतलेलं आहे. बट आज मी निघालेलो आहे एका लग्नाला. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आपल्या सूरजचं लग्न, मराठी किडाचं लग्न, आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे श्रीचं लग्न, श्रीज एंजल. खरं तर आता हे जे युट्यूबर्स आहेत ते खूप जुने, म्हणजे आता युट्यूबरच्या पलीकडची जी मैत्री म्हणतात ती हीच. आता त्यांची लग्न होत आहेत आणि अजून एक जोडी येते ती म्हणजे अमोल आणि स्मिताची. सो आता ते लोक येत आहेत पनवेल स्टँडला, सॉरी स्टेशनला, तिथून त्यांना पिक करणार आहे. आणि लग्न सुद्धा आहे श्रीचं पनवेलमध्ये. आणि आमचा फेवरेट चहा बनलेला आहे. खरं तर फेवरेट माझी कॉफी असते, पण कॉफी आता संपलेली आहे नाही का.
हम्म, संपली.
चहा तरी स्पेशल बनवलायस की नाही?
नाही, स्पेशल नाही, कारण की आलं नाही.
का आलो नाहीये?
हम्म.
तिकडे अमोल आणि स्मिता येऊन थांबले असतील स्टेशनला आणि या इकडे मी चहा पितोय. <laughs> आता त्यांना मी सांगेन तिकडे अमोल आणि स्मिता येऊन थांबले असतील स्टेशनला आणि या इकडे मी चहा पितोय. <laughs> आता त्यांना मी सांगेन की ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो म्हणून. खरी परिस्थिती ब्लॉग बघितल्यानंतरच कळेल तर. या या या, welcome welcome. <laughs>
गाडी चढतानाच पाय अडकले.
अडकला? Welcome Marathi कन्या.
अरे वा, ब्लॉग पण चालू आहे.
अरे वा, बऱ्याच दिवसांनी.
येस,
बरेच दिवस.
अरे काही सापडतंय की नाही आपल्याला घरीच?
सापडलं सापडतंय. आता इथून एक इकडे लेफ्ट दाखवता पाठीमागे पण.
मी म्हणलं तर पनवेलमध्ये हे हे खूप बाहेर आहे पनवेलच्या. लेफ्ट दाखवत होता अमोल.
आगे आगे आगे.
पुन्हा एकदा मॅप चुकवू नको बरं का.
हो बघ ना.
त्याने कुठे चुकवलं होतं माहितीये का? आमच्या त्या नाशिक ट्रिपला लय लांब घेऊन गेला होता तो.
हो, म्हणजे मला आश्चर्य वाटतंय.
हो, म्हणून अमोलवरती भरोसा नाही आता.
नाही नाही, एवढं एवढं खोटं बोलणार.
<laughs> बघ ना आता टर्न टाकावा लागतोय की नाही, याचा अर्थ कसा विश्वास ठेवायचा?
टर्न घे, टर्न घे, टर्न घे. अरे तूच बघ ना, हे बघ ना, इथून इथून हा रस्ता इकडे कुठे नाहीच आहे.
अरे मग झूम करून बघायचं.
हे बघ,
बरं ठीक आहे.
बरं झालं, बरं झालं याच्या हातात मॅप गेलं ते, नाही तर मागे आपला काढत असतो लोकांना.
ह्या टर्नला परत जायचं.
हा ना, बरं ठीक आहे, चल
चल घे घे घे. अरे खोटं बोलतात हे.
आम्ही सगळे मिळून
चला ठीक आहे.
आता एकतर एक तर यांची मेजॉरिटी झाली, दोन लोक आणि मी एकटा आहे,
तुला बदनाम करतो.
हा
मग तुम्ही काय खोटंच बोलाल. आणि त्यात कॅमेरा चालू केला तर अजून काढाल माझे.
अरे पण दिसतंय ना, तू म्हणतोयस की नाही की टर्न घे, याचा अर्थ चुकलायस.
चुकलो नाही.
आहे की नाही? अरे इथे तर काय दिसत नाहीये. लग्न कुठे आहे?
लग्न बाजूच्या वाढ.
वा
अच्छा, बाजूला वाडा आहे काय?
ओके ओके, मला असं वाटलं हा त्याला हवेली म्हणायला पाहिजे ना. हवेलीला पण मराठीत वाडाच म्हणत असतील.
हो, सेम आहे, सेम मिनिंग आहे.
पुढे आहे का? चल ठीक आहे,
या अशा ह्याच्यात नादात आमचं लग्नाचं हे मुहूर्त नक्की मिक्स होणार.
मिस होणार आहे टायमिंग असं वाटतंय. हो,
काय हरकत नाही, आपण आशीर्वाद देऊ.
आणि आपण जेवायला आलोय तसं पण. चला,
पण हे हे लईच भारी असं पाहिजे होतं ना.
Yes, royal wedding.
आता आपलं काय होऊ शकत नाही पुन्हा, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
प्रतिभा ऐकते ना? <laughs> एडिट करू नको.
ती म्हणेल पुन्हा करूयात, आपणच करायचं पुन्हा.
हा, आपणच करायचं. <laughs> फसला मग तू परत.
आणि व्हिडिओ तिकडे जाऊया.
<laughs>
सो झालं असं होतं की ह्याचा मेसेज आला होता, पण म्हणलं की चलो इन्व्हिटेशनचा मेसेज असेल, एक दहा पंधरा दिवसांचा गॅप वगैरे असेल, मग आपण बघू निवांत मेसेज.
हम्म. हा.
हिचा मेसेज आला मला, अरे काय करतोय उद्या, येतोयस का?
हा.
मग कुठे?
हा.
श्रीशैल. म्हणजे कधी उद्या?
हा.
<laughs> म्हटलं मी अजून मेसेज नाही बघितला म्हटलं. तर तुला काय वाटलं मी येणार नाही म्हणून?
नाही, मला खरंच मला कल्पनाच नव्हती तू येशील म्हणून. बोललो रिप्लाय नाही आला, त्यांचा रिप्लाय आला मला की आम्ही ट्राय करू नक्की.
ओके ओके,
याची पण मला जरा खात्री नव्हती, पण दोघांना बघून खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. क्या बात. अभिनंदन, बाय.
Thank you, thank you आल्याबद्दल.
आणि तुझ्या लग्नामुळे मला ह्यांना भेटता आलं हे माझं म्हणजे
अरे
नाही, बरेचसे बरेचसे जुने सबस्क्रायबर.
हा.
आता बाय the way श्रीच माझा खूप जुना पहिला सबस्क्रायबर ज्याने मला प्रॉपर लेटर वगैरे गिफ्ट वगैरे
हा. खूपच जुना. हो.
ते
पाठवलं होतं.
हा हा हा
वन थाउजंड के झाले होते
वन थाउजंड
राईट राईट.
त्या त्यावेळेस एक हजार
एक हजार सबस्क्रायबर माझे झाले होते त्यावेळीपासूनचा हा आमचा काय म्हणतात त्याला
सबस्क्रायबर झाले होते. हो हो, खूप वर्ष झाले, खूप वर्ष
बॉन्ड आहे.
बॉन्ड आहे.
झाले. हो, चालेल, खूप छान वाटलं तुम्ही आलात, भेटलात, म्हणजे अपेक्षा नव्हती, त्यामुळे आता खूप जास्त छान वाटतं.
करेक्ट. या
सरप्राईज झाला तो.
हा,
चालेल, तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.
छान, बट
खूप खूप धन्यवाद.
क्या बात.
हो.
Welcome to the gang.
हा.
अख्खं आयुष्य सुखात घालवायचं असेल तर एंजलची राईड आणि कॅमेरा हातात किमान दोन महिने तरी घेऊ नकोस.
किमान
<laughs> बरोबर आहे.
नुसतं जे काही लिहिलं असतं ना इथे.
नाही नाही, जीवन लिहा, त्या पुढे असं लिहा, यालाच म्हणतात.
हिनं बघा काय लिहिलेलं आहे. या वाक्याला माझं पूर्णतः अनुमोदन आहे. एक नंबर, एक नंबर, मस्त. हा, क्रिएटिव्हिटी एकदम विशेष नाही. त्याची त्याची एंजल इथंच आहे बरं का, आणि तिच्या समोर लिहिले आपण. अमोल आणि स्मिता पुन्हा एकदा आलेले आहेत. Welcome करा की welcome.
मी समजते कुशाल आला.
होय,
आम्ही एक्सपेक्ट करतो तो असा येईल धावत बिवत नाही का.
नाही, तो बिझी आहे.
अरे तन्वीश ओळखलंस का?
ए हाय.
ओळखलंस?
दिवसांनी आले ना,
ओळखलं असणार त्याने.
आता आमच्या डोळ्यासमोर एक क्राईम घडलेलं आहे.
आता तो इथं आता येताना सांगत होता की तन्वीश अशी मस्ती करतो, अशी मस्ती करतो, तशी मस्ती करतो, आणि आमच्या समोर ह्याने स्वतःने अशी मस्ती केली की हे घड्याळ तुटलं इथून पूर्ण.
तुटलं.
हा जो बॉल आहे तो आता
हा हा बॉल आहे, हा पायाने उडवला आणि तो जाऊन त्या घड्याळाला आपटला.
अरे मला काय माहित तिकडे एवढा लागेल. म्हणजे चुकून झालंय, म्हणजे असं मी उगाचच नाही केलेलं आहे, चुकून झालेलं आहे.
शपथ.
आणि आता घड्याळ काही लागणार पण नाही.
टाइम खराब चाललाय
गरम तर होणारच, कारण की उन्हाळा आहे, <laughs> आहे की नाही?
हो, आणि त्यात व्हिडिओ
आणि आपल्याला व्हिडिओ पण बनवायचा आहे.
आणि व्हिडिओ पण बनवायचा आहे, त्यामुळे पंखा बंद करावा लागतो.
बनवायचा म्हणजे पंखा बंद.
तर हे असं आयुष्य असतं एका ब्लॉगरचं, जर घरात आपण शूट करत असू. <laughs> त्यात तन्वीशला म्हणजे लहान मुलांना शांत करावं लागतं, त्यांना काहीतरी तिकडे एंगेज करावं लागतं, तर आपण बोलू शकतो, तर आपण जेवू शकतो शांतपणे.
शांतपणे.
मगापासून गप्पा आम्ही अगदी दंग्यात मारलेल्या आहेत, <laughs> काहीच कोणाला काहीच धारवळच नव्हता.
हो हो हो.
त्यात तात्या विंचू झाला.
अमोल स्टोरी टाकली.
तो बघायचा असेल तर मला पण फॉलो करा, त्याला पण फॉलो करा, फॉलो करा.
अमोल
लगे हा थोडासा प्रमोशन.
मला पण
लगेच प्रमोशन. क्या बात. Bye bye. तसं नाही, तसं नाही. Okay tata bye. हा <laughs> चलो भेटूयात लवकरच.
Okay, bye.
आता पावसाळ्याच्या आधी भेटलो तर भेटू, नाहीतर थेट ट्रेकला.
ट्रेकला आता आमचा पुढचा ट्रेक जबरदस्त असणार आहे.
हा <laughs> ठीक आहे ठीक आहे, चलो बाय बाय बाय.
चॅनलला फॉलो करा प्लीज. बंडात बंडात ट्रेक.
जे केवीचा नवीन लुक रिव्हील होतोय. <laughs> कसा वाटतोय हा? खर तर असा लुक मी कधी ठेवत नाही, पण काय करणार, आज चुकून दाढी जास्तच कापली गेली कुठेतरी, त्याच्यामुळे मग मला ते सगळंच करावं लागलं. आणि नेमकं आज आहे एक लग्न, आणि लग्नाच्या दिवशीच असा कांड झालेला आहे माझ्याकडून, त्याच्यामुळे मला आता कसं तरी वाटतंय. तुम्ही सांगा कसं वाटतोय मी? एनिवेज, ज्यांच्या लग्नाला आलोत ते म्हणजे कल्पना आणि आदित्य. आता मला असं वाटतं की जे के व्हीने ना मॅट्रोमनी साईट सुरू करावी, कारण की आता जोड्या जुळायला लागलेल्या आहेत. म्हणजे आता जे स्पिती व्हॅलीला आले होते ट्रिपला पोरं, त्यातलीच ही दोघं जण आहेत, कल्पना आणि आदित्य. आणि इतक्या दोन चार वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांचे सूत जुळले आणि त्यांनी थेट लग्नच करतायत. आता स्वतः जाऊयात, आपण ऑलरेडी लेट आहोत, लग्न कदाचित झालं असावं. आपण आता रिसेप्शन गाठूयात. आदित्य आणि कल्पनाची गाडी सजलेली आहे. बाय the way, लग्न कुठे बघा, महाराष्ट्र सेवा संघ मुलुंड. चला बघूयात आतमध्ये कसा हा हॉल आहे. स्पिती व्हॅली गँग भेटलेली आहे या इथे फायनली. सगळी नाहीये बट आहे, आता शेवटी एवढीच उरली आहे. <laughs> सगळेजण आपापली लग्न आता, हा लग्न करून आहेत, काही जण टिकलेले आहेत, बाकीचे गायब झालेत, है की नाही? हा <laughs> बरं जाऊ द्या, तुमचं जेवण करून झालं ना आता? घेऊ का मी जेवण आता? बाय the way, जेवणामध्ये बघा काय आहे, आमरस, फेवरेट आमरसपुरी. बरं आता वेबसाईटचं नाव वगैरे आपण आता डिसाईड करू शकतो ना? हा, करू शकतो.
हा.
कुठलं नाव काय ठेवायचं?
J K V matrimony चालेल.
J K V मॅट्रोमनी चालेल, बेस्ट.
हा,
चालेल ना.
ठीक आहे चालेल. डेव्हलपमेंट कोण करणार?
मी करतो की.
तू करतोस? बेस्ट बेस्ट, लवकर चला चला चला.
तो पण नवरा म्हणून ओळख.
जे के व्ही फॅमिलीकडून तुम्हाला शुभेच्छा.
Thank you thank you.
ठीक आहे, खरं तर तुम्ही जे के व्ही फॅमिलीच आहात <laughs> तुम्हाला पण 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 हा पण आता ह्याच्या पुढे परमिशन एकमेकांची घ्यावी लागेल असं वाटत नाही मला, है ना? कधीही रेडी. बरं झालं ते आपल्यातले आपल्यात झालं, ते बरं झालं, नाहीतर एक एक कल्टी मारते आपल्यातून, है की नाही? <laughs> नाही मला परमिशन घ्यावं लागेल नवऱ्याची असं काही नाही आता लागणार आहे ना? मेन म्हणजे तुला परमिशन घ्यावं लागेल. <laughs> घड्याळाच्या त्या कांड नंतर न आम्ही आता नवीन घड्याळ घ्यायला आलेलो आहोत आणि ते नवीन घड्याळ आहे हे. कसं काय वाटतंय? <laughs> पाचशे रुपयाला घोडा. काय करायचं आता? तो प्रतिमाला लागतं घड्याळ मेन म्हणजे तिला स्वयंपाक करत करत लागतं है ना. नवीन घड्याळ भिंतीवरती लागलेलं आहे आणि याच नोटवरती मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली फ्लाईट बुक झालेली आहे आणि आज रात्रीची ती फ्लाईट आहे आणि आजच मी निघतोय नॉर्थ ईस्टसाठी. फायनली बॅग वगैरे पॅक झालेली आहे, सर्व आता तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. पाच ते सहा वाजता मी निघणार आहे आज. सो तो पुढचा व्लॉग असेल, म्हणजे त्या सिरीजच्या सुरुवातीचा म्हणजे पहिला तो व्लॉग असेल. हा व्लॉग आपल्याला आता इथेच संपवावा लागणार आहे. तन्वीश नाराज आहे, तुम्ही बघताय त्याच्या चेहऱ्यावरून सकाळपासून तुम्हाला सोडत नाहीये. सो हे नेहमीच आहे. आणि या नोटवरती आजच्या या व्हिडिओमध्ये खरं तर हा जो लाईफस्टाईल व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे हे मी मान्य करतो, बट अख्ख्या महिनाभराच्या ह्या सगळ्या घटना मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर एक मस्तपैकी लाईक करून टाका आणि पुढची सिरीज बघायला विसरू नका, कारण की ती सुद्धा पटपट येणार आहे, म्हणजे त्याचे व्हिडिओज पटपट येणार आहेत आणि खूप रॉ असणार आहे. सो त्यामुळे भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मी नाही सोडणार.
अरे. <laughs>